नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर मधील बजाज नगर येथे मनोज जरांगे पाटील यांची भव्य विराट सभा पार पडली. यामध्ये मोठा जनसमुदाय या सभेला उपस्थित असल्याचं बघायला मिळालं. यावेळी बोलताना ते म्हटले की कोणत्याही नेत्यांच्या मागे पुढे फिरू नका, लेकरांच्या भल्यासाठी आरक्षणासाठी एकत्र या. आरक्षणाच्या लढ्यात कोट्यावधी संख्येने सहभागी व्हा, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. कोणत्या जाती धर्माचा द्वेष करू नका, कोणत्याही नेत्यांची हुजरेगिरी न करता आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी एकत्र या. नेत्यांमुळे आपल्या लेकरांचं कधीही भलं होणार नाही. आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे, तुमची एकी अतूट ठेवा. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी लढत राहणार, असं मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी त्यांच्या भाषणातून सांगितलंय. या विराट जाहीर सभेसाठी पंचक्रोशीतून आणि इतर गावातून किमान पंचवीस ते तीस हजार लोकसंख्या उपस्थित होती.
पडताल तुम्हाला वाटत असेल होऊन गेलं, पुढे लगेच विधानसभा आहे. ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथं वेळ प्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग हटणार नाही. त्यामुळे आतापासून सावध राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या कामाला लागा, नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल. तो किती कांदे सध्या. समाजानं काय करायचं आणि काय नाही करायचं हे आपलं फायनल ठरलंय. आपण सगळ्यांनी शांत राहायचंय, कोणी कोणावर टीका करायची नाही. आपल्यावर कोण पोस्ट करतोय, कोण वाद घडवून आणतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं. आणि आता निकाल लागल्याच्या नंतर कोणाचाच जय जयकार करायचा नाही, पडणाराचा नाही आणि निवडून आलेलाचा नाही. माय बापा हो, त्या गुलालात माझ्या मराठ्यांना आनंद नाहीये. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरती आरक्षण देऊन गुलाल टाकायचा आहे, त्याच्यात आपल्याला आनंद आहे.
पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील एखंडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.